काय इच्छा आहे, आम्हाला आलेले फो फोन, जनतेतून होत असलेली परळी मतदारसंघातली मागणी, लोकांचे लोक जे मतदारसंघातले जे लोक आहेत व्यक्त करत असलेल्या भावना, या सर्वांचा आदर करून मी आज पत्रकार परिषद घ्यायचं ठरवलं. आणि पत्रकार परिषद मी सर्वप्रथम या परळी विधानसभेची निवडणूक मी लढिणार असं मी आज तुमच्यासमोर जाहीर करतो. मी निवडणूक कुठून लढवावं, कशी लढवावं हे आता विषय पुढचे आहेत आणि होत राहते, पण मी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार साहेब यांची मी भेट घेणार आहे. त्याचसोबत मी सुप्रियाताई असतील, जयंत पाटील असतील यांची पण भेट घेऊन त्यांना या मतदारसंघांच्या लोकांची भावना, मला मिळालेला प्रतिसाद आणि मी उभा टाकाव या लोकांचे काय चर चर्चा चालू आहे परळी मतदारसंघात ते पण मी त्यांना सांगणार आहे. त्याचबरोबर मी महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत, महाविकास आघाडी ज्यांची झाली असे उद्धवसाहेब ठाकरे त्यांची भेट घेणार आहे, संजय राऊत असेल त्यांची भेट घेणार आहे, अनिल परब साहेब असतील, आमच्या भगिनी सुषमाताई अंधारे असतील त्यांची भेट घेणार आहे, काँग्रेसचे महाविकास आघाडी तिसरे नाना पटोले साहेब असतील त्यांची भेट घेणार आहे, प्रभारी चेनिथल्ला असतील त्यांची मी भेट घेणार आहे. त्यासोबत जानकर साहेब, महादेवराव जानकर साहेब ज्यांच्यासोबत मी गेल्या तेरा वर्षे काम केलं त्यांची पण मी भेट घेऊन या परिस्थितीतली त्यांना सांगणार आहे की या परळीमध्ये मतदारसंघात अशी परिस्थिती निर्माण झाली, लोकांची ती इच्छा काय आहे, लोकांचं म्हणणं काय आहे, आज काय लोक दबक्या आवाजात बोलतात, परळीची परिस्थिती काय झालेली आहे ते त्यांना पण सगळंच मी त्यांच्यासमोर ठेवून मी आणि मी महाविकास आघाडीतून लढण्याचाच त्यांना तिकीट मागण्याचा प्रयत्न करत आहे. मग ती जागा आता उद्धव साहेब असतील, पवार साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, त्यांच्या पद्धतीने ही जागा कुणाला जाती त्याप्रमाणे त्या तिघांच्या तिन्ही पक्षाच्या मागे त्यांच्या भेटी घेऊन मी त्यांना परळीत उमेदवारी मिळावं अशी मागणी करणार आहे. आणि परळीची विधानसभा निवडणुकी लढण्यावर मी आज शंभर टक्के ठाम आहे. मी कुणाच्या दबावाला बळी पडणार नाही, मी घाबरणार नाही. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी, त्यांना कोणत्याही परिस्थितीवर काही जरी केलं तरी परळीची निवडणूक लढण्यावर मी ठाम आहे. विरोधकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेमध्ये लिहिलेलं आहे, सर्वांना समान अधिकार दिला आहे, सर्वांनी इलेक्शन लढावं, जिंकून एक येणार आहे पण लढू द्यावं, सर्वांनी लढावं, सर्वांना लढू द्यावं. इलेक्शन प्रमाणे राजकारण प्रमाणे राजकारण करावं, ह्यांना लढू द्यायचं नाही, त्यांना लढू द्यायचं नाही, त्यांना आरोप करायचे त्यांच्यावर केस, असं हे हे न करता तुम्ही इलेक्शन इलेक्शन प्रमाणात होऊ द्या, सर्वांना ज्याला ज्याला इच्छा आहे त्यांना लढू द्या. विजय एकाला मिळणार आहे, लढणारे अनेक असणार आहे. त्यामुळं आमची म्हणजे मी तरी स्वतः कुठल्याही कुणालाही न घाबरता या परळीचं इलेक्शन लढणार आहे. आणि जर काही वेगळे प्रयत्न झाले तर जशाच तसं उत्तर देण्याची ताकद माझ्यामध्ये आहे आणि मी जशाच तसं उत्तर देणार आहे. मला कोणावर टिपी टिप्पणी करायची नाही. आज मी फक्त इलेक्शन लढण्याची इच्छा इतकी मला आणि मला लढण्याचं मी आज डिक्लेअर करतोय पत्रकारासोबत. त्यामुळे मी आज कुणावर कुणावरही टीका टिप्पणी करणार नाही. पुढची दिशा येणारा काळ ठरवील की राजाभाऊ फड कोण्या पक्षातून लढील, कोण पक्ष तिकीट देईल, मी कोणाकडे जाईल, हे येणारा काळ तुम्हाला ठरवील. आणि अशीच मी तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन पुढचे मी तुम्हाला सगळं सांगेल की आज तरी ह्या जनतेची भावना, लोकांचं मत विचारात घेऊन लोकांची इच्छा आहे माझ्यापर्यंत आल्या, त्यावर मी एक निर्णय घेतला की परळीची विधानसभा मला लढायची. म्हणजे मला बारामतीच्या धर्तीवर परळीचा विकास करायचा आहे. अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही बारामतीच्या धर्तीवर विकास करू, पण निवडून आले की कुणीच बारामतीचा विकास केला नाही. संपूर्ण विकास हे कागदावर केला. ते कागदावरचा विकास जे दिसतच नाही तो बंद करून मतदारसंघाच्या मतदारा मतदारांच्या डोळ्याला दिसणारा विकास, बारामतीच्या धर्तीवर विकास करण्यासाठीच मला या परळी मतदारसंघाची विधानसभा लढायची आहे. आणि येणारा काळ ठरवेल की मी कोणत्या पक्षातून कोण्या पक्षात जाईल आणि कोणत्या पक्षाला मला तिकीट देईल. पण माझी प्रामाणिक इच्छा आहे की महाविकास आघाडीकडून मी परळी विधानसभा लढण्याची माझी प्रमुख इच्छा आहे. प्रथम ते मी सांगितलं की महाविकास आघाडीतूनच मी इलेक्शन लढणार आहे. महाविकास आघाडीने तिकीट नाही दिलं हे ज्या जेव्हाचे तेव्हा जे ते मी या सर्व महाविकास आघाडी जनतेच्या भेट घेणार आहे आणि मी मला इथून इलेक्शन लढण्याची इच्छा जनतेची, मी आजपर्यंत माझं कुणाचं बोलणं झालेलं नाही, काही नाही, फक्त माझी इथून लढण्याची इच्छा आहे.
नाही, आता पण तुमच्या काही बोलणं झालं नाही.
उद्यापासून मी सर्वांच्या भेटी घेणार आहे. या आपा पुढे या घेणार आहे आणि.
राष्ट्रीय समाज पक्षाचे तुम्ही पदाधिकारी.